राष्ट्रीय चर्मकार महासंघ आणि जनसेवा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने वांगी गावात अन्नधान्य किटचे वाटप करण्यात आले. सोलापूर जिल्ह्यातील वांगी या गावात झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक कुटुंबे पूरग्रस्त झाली असून त्यांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. या आपत्तीग्रस्त बांधवांना मदतीचा हात देण्यासाठी राष्ट्रीय चर्मकार महासंघ महाराष्ट्र राज्य आणि जनसेवा प्रतिष्ठान पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने अन्नधान्य व आवश्यक राशन साहित्याचे वाटप करण्यात आले. या मदत कार्यात युवक प्रदेशाध्यक्ष रवींद्र खैरे आणि महाराष्ट्र कार्याध्यक्ष संजय बाबा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. पूरग्रस्त कुटुंबांना तातडीची मदत पोहोचवून त्यांच्या चेहऱ्यावर दिलासा आणि समाधानाची भावना निर्माण झाली. या प्रसंगी युवक कोर कमिटी कार्यकारिणी सदस्य हरीश भामरे, अजय ढवारे, नवनाथ सावंत, शिवानंद कांबळे तसेच स्थानिक समाजसेवक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिल्ह्यातील वांगी गावामध्ये पुरामुळं ते पूरग्रस्त बांधव झालेत, त्यांच्या फुलना फुलाची पाकळी म्हणून मदतीसाठी राष्ट्रीय चर्मकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष बबनराव घोलप साहेब यांच्या मार्गदर्शनात तसेच सोलापूर जिल्ह्याचे भूमिपुत्र आमचे बंधू संजय बाबा शिंदे यांच्या मार्गदर्शनात आपण ह्या वांगी गावामध्ये एक छोटंसं मदत म्हणता येणार आहे, आमचं कर्तव्य म्हणून आपल्या बांधवाला एक छोटीशी मदत करण्यासाठी आलेलो आहोत. तुमच्या आयुष्यामध्ये असा वाईट प्रसंग येऊ नये अशी मी परमेश्वराचरणी प्रार्थना करतो आणि ह्यातूनही सावरून तुमचं जे झालेलं नुकसान आहे ते भरून निघावं अशी प्रार्थना करतो. त्यासाठी भविष्यातही काही मदत लागेल, शासनामार्फत लागेल तरी त्या पद्धतीने आपण तो प्रयत्न करूयात.
या मदत कार्यामध्ये विशेष योगदान देणारे समाजसेवक व ग्रामस्थ मनोज चाबुकस्वार, आप्पा शिंदे, संजय शिंदे, करण चाबुकस्वार, लक्ष्मण चाबुकस्वार, तात्याबा चाबुकस्वार, राजू शिंदे, नागनाथ चाबुकस्वार, भारत चाबुकस्वार, नागनाथ बनसोडे, विजय चाबुकस्वार, विनायक चाबुकस्वार, संदीप चाबुकस्वार, रवी शिंदे, पंडित शिंदे, अंबादास शिंदे, राजू हांडे, मधुकर चाबुकस्वार यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. पूरग्रस्त बांधवासाठी मदतीचा हात पुढे करणाऱ्या सर्व दात्यांचे, स्वयंसेवकांचे तसेच जनसेवा प्रतिष्ठान पुणे यांचे विशेष आभार मानण्यात आले.